सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. महाराष्ट्रामध्ये दौरे करीत असताना <clears throat> कालचा एक रॅलीचा वेगळा अनुभव होता. टोटल <clears throat> महाराष्ट्रादरम्यान चाळीसगाव, पाचोरा, जळगाव, अमरावती, धुळे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, राहू, राहता, नगर असे कितीतरी ठिकाणी तालुका जिल्ह्यात फिरत असताना कालच्या रॅलीचे एक वेगळे आगळे महत्त्व होते. त्या रॅलीसाठी आजी माजी सैनिक, सर्वसामान्य जनतेने जे उत उत्कृष्ट प्रतिसाद दिला त्याबद्दल एक <clears throat> सैनिक ह्या नात्याने मी सर्वांचे आभार मानतो. कारण काल एकशे एकोणनव्वद रॅली खास का ठरली? फक्त रॅलीतून काही राजकारणी उठून गेले, परंतु मायमाऊली जनता, सर्व आजी माजी सैनिक हे तीन तास एका जागेवर स्तब्ध राहिले. आणि खरोखरच रॅलीमध्ये ऑर्डिनरी लेफ्टनंट संतोष साबळे साहेब यांच्या रॅलीसाठी जे काय वातावरण काल तयार झाले होते ते एक नंबरचे वातावरण होते. म्हणून <clears throat> सर्व आजी माजी संघटना, त्याचप्रमाणे रुई रुईगावची आजी माजी संघटना, त्याचप्रमाणे सर्व सर्वसामान्य जनता यांनी जो काही सैनिक रॅलीसाठी उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद दाखवला त्याबद्दल सर्वांचे मी एक माजी सैनिक जनसेवक तुकाराम डफळ मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारे <clears throat> सर्वसामान्य लोकांनी सैनिकाविषयी प्रेम, आस्था, आपुलकी जर दाखवली, पुढं भविष्यामध्ये येत्या दहा ते वीस वर्षामध्ये मोठा इतिहास घडू शकतो. आणि एवढं सांगू इच्छितो की शेतकऱ्यांसाठी शेतकरी धान्य पिकवतो आणि शेतकऱ्यांची मुलं हे बॉर्डरवर जाऊन ड्युटी करतात, ते पण ते पण आपल्या पूर्ण निर्धाराने करतात, आपल्या कुठल्याही प्राणाची पर्वा न करता दिवस रात्र मेहनत करतात. आणि कितीतरी माझे जवान हे देशासाठी शहीद होतात. आणि याचीच काल रॅलीचे एक महत्त्व म्हणून आम्ही आवर्जून पुण्यावरून गेलो होतो. पुण्याला गेल्यानंतर त्या रॅलीची <clears throat> प्रथमापासून शेवटपर्यंत आम्ही आवर्जून थांबलो. त्याचप्रकारे माझ्याबरोबर असणारे आमचे कमांडो मेजर कैलास साहेब यांनी आपल्या जिंदगीतला दुटीतला एक अतिमहत्त्वाचा दिवस माझ्यासाठी दिलाच, एक जनसेवक तुकाराम डफळसाठी दिलाच आणि काल तुम्ही बॉडीगार्ड म्हणून राहिलेत, तर तुमचे, तुमच्या टीमचे आणि सर्वसामान्य जनतेचे, तिथल्या ग्रामपंचायत सदस्य सरपंचांचे मी मनापासून आभार मानतो. आणि अशाच प्रकारची एकी सैनिकाच्या रॅलीसाठी, सैनिकाच्या कामासाठी आणि सैनिकाच्या मान सन्मानासाठी समाजाने करावी ही समाजाला आणि सर्व आजी माजी संघटनेला मनापासून धन्यवाद देतो आणि येथे थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. जनसेवक तुकाराम डफळ फ्रॉम पुणे, सैनिक समाज पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष, रोटरी क्लब माजी सैनिक, रोटरी क्लब शिरूर हवे रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेमध्ये ट्वेंटी फोर आवरवर गुढी मारून वावरणारे असा एक सामान्य कार्यकर्ता यांचे सर्व काल रॅली रॅलीदारामध्ये समावेश झाले. सर्वसामान्य जनतेचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अठरा मराठ्याचा विजय असो, अठरा मराठ्याचा उदय असो, अठरा मराठ्याचा विजय असो. जय हिंद, वंदे मातरम. Twenty four hour good morning. जय हिंद.